जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या Bspk swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये खूप दिवसानंतर मनापासून स्वागत. आजपासून आपण परत एकदा एक सिरीज आपली सुरू करत आहोत. त्या सिरीजचं नाव आहे स्कॉलरशिप परीक्षा. पहा, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा. तुम्हाला पहा इथे पुढे पुस्तकाचा कव्हर पेज दिसतंय. पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा, हायस्कूल स्कॉलरशिप, इयत्ता आठवी. तर पहा, इयत्ता आठवीच्या स्कॉलरशिप परीक्षेत येणारी प्रश्न, त्याचबरोबर या स्कॉलरशिपचा सर्व सिलेबस स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओच्या सिरीजमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवातीला पहा, आपण थोडक्यात स्कॉलरशिप परीक्षेमध्ये किती विषय आहेत, ते विषय किती मार्कांसाठी आहेत याबद्दलची माहिती पाहूया. तर यामध्ये पहा, स्कॉलरशिपसाठी दोन पेपर असतात. पहिला पेपर जो आहे तर त्या पेपरमध्ये दोन विषय आहेत, मराठी आणि गणित. मराठी प्रथम भाषा ही 50 गुणांसाठी त्या ठिकाणी असणार आहे. 50 गुण म्हणजे एकूण 25 प्रश्न 50 गुणांसाठी, म्हणजे एक प्रश्न हा 2 मार्काला आहे, बरोबर. त्यानंतर गणित हा विषय आहे आणि या गणित हा विषय एकूण 100 गुणांसाठी आहे. तर यामध्ये 50 प्रश्न असणार आहेत आणि हे 50 प्रश्न 100 गुणांसाठी म्हणजे एका प्रश्नाला 2 मार्क आहेत, बरोबर. म्हणजे पेपर 1 मध्ये काय आहे, मराठी आणि गणित. यानंतर पहा पेपर 2 मध्ये काय आहे, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा स्कॉलरशिप इयत्ता 8वी पेपर क्रमांक 2. पहिल्या पेपरमध्ये झाला, पहिल्या पेपरमध्ये होतं मराठी प्रथम भाषा आणि गणित. आता दुसऱ्या पेपरमध्ये आहे इंग्रजी तृतीय भाषा. आपली तृतीय भाषा आहे इंग्रजी. तर इंग्रजी 50 गुणांसाठी, इथे देखील पहा 50 गुण म्हणजे 25 प्रश्न 50 गुणांसाठी आहेत, एक प्रश्न 2 मार्काला आहे. त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी, बुद्धिमत्ता चाचणी ही 100 गुणांसाठी आहे, म्हणजे या ठिकाणी 50 प्रश्न 100 गुण. म्हणजेच पहा, गणित आणि बुद्धिमत्ता ह्या दोनही टॉपिकला, दोनही विषयांना जास्त वेटेज आहे. गणित सुद्धा 100 मार्कासाठी आहे आणि बुद्धिमत्ता सुद्धा 100 मार्कासाठी आहे. बाकी मराठी आणि इंग्रजी हे 50-50 मार्कासाठी आहे. म्हणजे होतात किती या ठिकाणी, एकूण तुमचे 300 गुण असणार आहेत. स्कॉलरशिपची परीक्षा किती गुणांसाठी आहे, तर 300 गुणांसाठी आहे. तर मग यामध्ये तुम्ही गणित आणि बुद्धिमत्ता जर तुमचं व्यवस्थितरित्या केलं तर त्या ठिकाणी 200 मार्काला गणित आणि बुद्धिमत्ता आहे. तर यापैकी तुम्ही किमान म्हणजे व्यवस्थित आपल्या जर हे सिरीज जर तुम्ही पाहिलं तर या 200 पैकी किमान तुम्ही 190 प्लस मार्क्स घेऊ शकता. परंतु तुम्हाला व्यवस्थितरित्या सर्व टॉपिक पूर्ण व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावे लागतील. आणि आपल्याला काही या सिरीजमध्ये आपल्याला फीस नाही आहे, काही नाही, फक्त विद्यार्थ्यांची प्रगती व्हावी, आपले विद्यार्थी शिष्यवृत्तीमध्ये यावेत हा शुद्ध हेतू या पाठीमागचा आहे. त्यामुळे आपण या स्कॉलरशिपची सिरीज बनवत आहोत. यामध्ये आपण सुरुवातीला गणित या विषयापासून सुरुवात करणार आहोत.
पहा, गणित 100 गुणांसाठी आहे, तर या विषयापासून आपण सुरुवात करणार आहोत. गणितातील सर्व टॉपिक व्यवस्थितरित्या खूप सोप्या भाषेमध्ये अतिशय सोप्या ट्रिक्सने या ठिकाणी मी समजून सांगणार आहे. तर सुरुवातीला गणित हा विषय घेणार आहोत, त्यानंतर आपण घेऊ बुद्धिमत्ता आणि मग नंतर मराठी आणि इंग्लिश घेऊया. ठीक आहे, चला सुरुवातीला आपण आता पहिल्या सिरीजमध्ये आपण घेणार आहोत बुद्धिमत्ता. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बुद्धिमत्तेतील एक टॉपिक व्यवस्थितरित्या या व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगणार आहे. चला तर मग या सिरीजला जॉईन होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचा नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला समजेल की नेक्स्ट टॉपिकचा व्हिडिओ या ठिकाणी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. आता त्याचबरोबर आपण पाचवीचं स्कॉलरशिप देखील आपल्या या चॅनलवर घेणार आहोत. मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.